हाय गाईज, आज मी पहिल्यांदा इंस्टाग्रामवरती मिनी ब्लॉग करते. कसा वाटतं मला नक्की सांगा. गावाकडे आले माझ्या.
राधे, डोक्या टॉपला करायचे.
अरे गब्बाई.
इकडे दाखव गाडी कुठे चालली कोणतरी.
बस का, बस का.
किती छान असं गावाकडचं वातावरण आहे. <laughs> सुंदर असं सकाळ सकाळी किती छान वाटते. थंडी पण खूप आहे.
किती छान वाटते गावाकडचं वातावरण, मस्त सुंदर असं. तर आधीची आणि पिनूची मस्ती चालू आहे. पिनूला खूप छान वाटतं इथं आल्यामुळं, गावी आल्यामुळं. हे बघा आता पिनू माझ्याकडे आले. <laughs> कसे नखरे करतोय बघा पिनू. त्याला खूप छान वाटतं गावी आल्यानंतर, असं मोकळं खेळायला भेटतं ना त्याला भरपूर. कितीही पळतो, छान वाटतं. मधू, देवपूजेला फुलं तोड ना, बघ किती छान आहे शेवंतीची फुलं.
तिकडं मम्मी डाळिंबचं पण झाड आहे बघ.
हो, फुलं लागले डाळिंबीला बघ. हां, फुलं लागले रे बघ डाळिंबीला.
ही फुलं आपल्या इथं घ्यायचं म्हणलं की तिला भेटते.
आपल्या इथं वीस रुपयाला दहा ते पंधरा फुलं देतात बघ. बघू. हां, हे बघा किती लागली फुलं शेवंतीला.
गावाकडे राहण्याची मजाच वेगळी आहे.
आणि आम्ही पुण्यात आणायचं म्हणलं तर आम्हाला वीस रुपयाला दहा ते पंधरा फुलं येतात.
किती छान आहे. इकडे डाळिंब पण दाखव.
कुठे फुलं लागलीत का अजून? डाळिंब नाही लागलं, फुलं लागलीत. चला, हे जांभळीचं झाड आहे आमचं, जांभळ जांभळ आहे. चला बाय म्हणा, आता काम आहे, जायचं आहे आपल्याला. बाय.
बाय.
काय झालं? <laughs> काय झालं?
कसा वाटला माझा मिनी ब्लॉग तर मला नक्की सांगा.
हां,
धन्यवाद. Good morning.
थंडी किती आहे?
खूप आहे.
चला बाय, गुड मॉर्निंग.